नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अजून एक हेल्दी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे ज्वारीची खिचडी. तर ही खिचडी बनवायला काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. इथे मी एक कप ज्वारी घेतलेली आहे आणि ती तीन ते चार पाण्यामध्ये स्वच्छ धुतली आणि त्यानंतर मी ही साधारण दहा तास पाण्यात भिजत ठेवली होती आणि दहा तासानंतर यातलं आता मी पाणी काढून टाकलेलं आहे. परत हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता ही ज्वारी आपण कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. तर कुकरमध्ये ही ज्वारी घालायची आणि ती ज्वारी बुडेल इतपत पाणी घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि त्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर आता आपण ही ज्वारी शिजवायला ठेवूयात. कुकरमध्ये मी ज्वारी घातली आहे आणि ज्वारी बुडेल इतपतच पाणी आपल्याला घालायचं आहे. अर्धा चमचा त्याच्यात मीठ घालूया आणि आपण याला शिट्ट्या करून घेऊयात. पाच शिट्ट्या करून आपल्याला ही ज्वारी शिजवून घ्यायची आहे. ज्वारी शिजेपर्यंत आपण याच्यात घालायच्या भाज्या चिरून घेऊयात. पाच शिट्ट्या करून मी ज्वारी शिजवून घेतलेली. नंतर कुकर उघडून बघितला, चेक केलं तर ज्वारी थोडी शिजायची होती, म्हणून परत मी त्याला तीन शिट्ट्या केल्या आहेत आणि ज्वारी शिजवून घेतलेली आहे. आता या खिचडीमध्ये घालायला आपल्याला काय काय भाज्या लागतील ते बघूयात. इथे मी एक मध्यम आकाराचं गाजर बारीक चिरून घेतलेले आहे. दोन छोट्या डब्बू मिरच्या घेतल्या आहेत, त्या बारीक चिरलेल्या आहेत. दोन हिरव्या मिरच्या लागणार आहेत. दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. थोडासा कढीपत्ता लागेल, लिंबू लागणार आहे, तसेच दोन टेबलस्पून तेल लागेल, अर्धा चमचा मोहरी, जिरं, हिंग, पाव चमचा हळद लागेल, अर्धा चमचा लाल तिखट लागणार आहे. हे बघा, आता ज्वारी शिजली आहे का बघूया. हे बघा, शिजलेली आहे. फायनली आठ शिट्ट्या केल्यानंतर ही ज्वारी शिजलेली आहे. तर आता आपण ही खिचडी बनवायला सुरुवात करूयात. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मोहरी, जिरे घातले. आता हिंग घालूया, पाव चमचा हळद घालूया आणि कांदा, मिरच्या, कढीपत्ता घालून आपण हे परतून घेऊया. याच्यामध्ये तुम्ही अनेक वेगवेगळ्या भाज्या घालू शकता. कांदा परतून झालाय, त्याच्यामध्ये आता गाजर घालूया आणि गाजर पण दोन ते तीन मिनटं परतून घेऊया, जेणेकरून ते थोडंसं सॉफ्ट होईल. याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या भाज्या घालू शकता, कॉर्न घालू शकता, फरसबी घालू शकता. तर आता गाजर पण आपण जरा सॉफ्ट करून घेऊयात. गाजर आता थोडं सॉफ्ट झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता ही शिमला मिरची घालूया, ती पण दोन एक मिनटं परतून घेऊयात. शिमला मिरची पण शिजलेली आहे. आता याच्यामध्ये ना आपण पाव चमचा थोडीशी साखर घालूया, अर्धा चमचा मीठ घालूया, कारण मगाशी आपण ज्वारी शिजताना मीठ घातलेलं होतं. तर आधी अर्धा चमचाच मीठ घालूया आणि मग बघूया, वाटलं तर परत मीठ घालूया. सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो आणि एक लाल तिखट घालायचं आहे आणि परत हे एखाद दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. टोमॅटो पण छान शिजला, मग त्याच्यामध्ये मी तिखट घातलेलं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आता. आणि आता याच्यामध्ये आपल्याला ज्वारी घालायची आहे. ज्वारीमधलं मी सगळं पाणी काढून टाकलेलं आहे आणि ही ज्वारी आता याच्यामध्ये घालूयात आणि सगळं छान मिक्स करून घेऊयात. ज्वारी घातल्यावर छान ढवळून घ्यायचं आहे आणि आता सगळ्यात शेवटी आपण त्याच्यामध्ये लिंबू पिळायचं आहे. छान मिक्स करून घेऊया आणि दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून हे वाफवून देऊया. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. खिचडीला छान वाफ आणून दिली आहे. आता त्याच्यामध्ये आपण चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि छान मिक्स करून घेऊया. मस्त ज्वारीची आपली खिचडी तयार झालेली आहे. साधारण साबुदाण्याच्या खिचडीसारखीच दिसत आहे. आता ही मस्त कलरफुल अशी झालेली खिचडी दिसत आहे. तर आता आपण ही खिचडी सर्व करूयात.
मस्त गरमागरम हेल्दी अशी आपली ही ज्वारीची खिचडी तयार झालेली आहे. वरनं थोडीशी परत कोथिंबीर घालूया. साबुदाणा खिचडीची जणू बहीणच वाटते. तेव्हा तुम्ही ही हेल्दी खिचडी नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.